आज जो अर्थसंकल्प साजरा झाला, या अर्थसंकल्पाकडे महाराष्ट्रातले सगळे शेतकरी लक्ष लावून बसले होते, कारण भाजप महायुतीनं निवडणुकीच्या अगोदर आम्ही जर सत्तेमध्ये आलो तर शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमुक्ती देऊ असा शब्द दिला होता. त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींचं जे मानधन आहे ते 2100 रुपये करू असा देखील शब्द दिला होता. आजच्या अर्थसंकल्पाकडे आपण संपूर्ण नजर टाकली तर शेतकऱ्यांच्यासाठी काही विशेष ठोस अशा उपाययोजना या अर्थसंकल्पामध्ये दिसत नाही. विशेषतः जे कर्जमुक्तीचा विषय होता त्याचा तर ब्रही शब्द या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्र्यांनी काढलेला नाही. म्हणून शेतकऱ्यांच्या स्वप्नांची राखरांगोळी करणारा अर्थसंकल्प आहे असं मला वाटतं. ज्या शेतकऱ्यांची मतं घेऊन, ज्या लाडक्या बहिणींची मतं घेऊन आपण निवडून आलो, त्याचा सरळ सरळ विसर या भाजप सरकारला पडलेला आहे असं आम्हाला या अर्थसंकल्पाकडे बघितल्यानंतर वाटतं. आणि निश्चितपणे हा अर्थसंकल्प शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आणि सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीनं मात्र निराशाजनकच आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.